छत्रपती संभाजीनगरमध्ये काल जे उच्च न्यायालयाचं खंडपीठ आहे संभाजीनगरचं, त्यात राज्याचे कॅबिनेट मंत्री संदीपान भुमरे आणि केंद्राचे राज्यमंत्री डॉक्टर भागवत कराड यांच्यावर काही स्ट्रिक्चर्स पास केलेले आहेत. संभाजीनगरचं वाळूज एम I D C आहे, या ठिकाणी एक जागा हॉस्पिटलसाठी, खरं तर ती जागा ओपन स्पेस होती, पण तो हॉस्पिटलसाठी मागितल्यामुळं एम I D सीनं ती जागा त्यांना अलॉट केली. एका संस्थेचं नाव दिलं गेलं, त्याच्यावर मेल ॲड्रेस होता संदीपान भुमरे, जे राज्याचे कॅबिनेट मंत्री त्यांचा, आणि त्याला शिफारस होती भुमरे आणि संदीपानजी भुमरे आणि डॉक्टर भागवत कराड यांची. आणि नंतर या ठिकाणी वेअर हाऊस करण्यासाठी यंत्रणा राबायला लागली आणि नंतर काही लोक कोर्टात गेले आणि कोर्टाने संस्थेच्या आडून राज्याच्या मंत्र्यांनीच ही जागा घेतली आणि त्याचा उद्देश वेगळा ठेवलेला आहे आणि म्हणून या जागा अलॉटमेंटला स्थगिती दिलेली आहे. खरं तर जागा तशी फार मोठी नाही, पाच हजार आठ हजार स्क्वेअर फीट आहे. मी हे राज्याच्या कोणत्या मंत्र्याला मला वाटत नाही त्यांना ना जनाची ना मनाची कोणालाच आहे, परंतु एखादं हायकोर्टानं स्ट्रिक्चर्स पास केल्यानंतर सरकार काय करेल याची वाट तर आम्ही बघतोय, परंतु अशा पद्धतीनं सत्तेचा दुरुपयोग या ठिकाणी केलेला दिसतोय. आणि म्हणून निश्चित आता जिथं जिथं ज्या ज्या व्यासपीठावर हा सगळा विषय घेता येईल ते निश्चित घेऊ. असाच एक प्रकार परवा मी सभागृहात बोललो. राज्याचे मंत्री संजय राठोड यांनी गोर बंजारा समाजासाठी एक जागा सिडकोतून मागितली होती नवी मुंबईत. ही जागा सरकारने देण्याचं राज नाईक नावाचे एक सामाजिक संस्था चालवतात, त्याला अलॉटी सरकारने केली. परंतु नंतर संभाजीनगरला जे कॅबिनेट झालं तिथं स्वतः संजय राठोड यांनीच एक ठराव ठेवून ही जागा त्यांची एक संस्था आहे स्वतःची, या संस्थेच्या नावावर करून घेतली, सरकारने ती केली. खरं तर ऑफिस ऑफ प्रॉफिट आपल्याला माहिती आहे, याच्यात सगळे मंत्री येतात. अशा पद्धतीनं संस्थेचा मिसयूज त्यांनी केलेला आहे. मी परवा सभागृहात महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची भूमिका मांडली होती. एक या बोरिवली भागामध्ये कोरा केंद्र आहे, कशासाठी दिलेलं आहे, काय दिलेलं आहे. तत्कालीन मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी चांगला निर्णय घेतला होता, परंतु हा निर्णय मॅनेज करून फिरवला गेला आणि कोरा केंद्रासारखी जागा खाजगी लोकांच्या घशात घालण्याचा त्यांनी पूर्णपणे प्रयत्न केला, नव्हे घातलेली आहे. सांगण्याचा मुद्दा हा की अशा पद्धतीनं मंत्री वेगवेगळ्या पद्धतीनं स्वतःच्या अधिकाराचा वापर जनतेसाठी न करता स्वतःच्या स्वार्थासाठी करतायत आणि राज्याचे राज्य सरकार, भारतीय जनता पार्टी स्वतः पार्टी ऑफ डिफरन्स म्हणते, भारतीय जनता पार्टी सोबत ही सगळी मंडळी काम करते आणि अशा पद्धतीनं अशा पद्धतीनं आपल्या पदाचा फायदा स्वतःसाठी घेतात. मला असं वाटतं एखादी व्यक्ती जर कोर्टात गेली तर मला असं वाटतं यांची सदस्यत्व सुद्धा सुरक्षित राहणार नाही, अशा प्रकारचे हे निर्णय आहे.
अ, दानवे साहेब, सध्या आपण बघतोय अ, शरद पवारांचं मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना डिनर डेचं मात्र साठी निमंत्रण आहे.
Lunch diplomacy.
हा अ, Ashish Shelar अ, म्हणतायत
निमंत्रण दिलेलं आहे शरद पवारांनी. ज्यावेळेला दोन तारखेला कार्यक्रम आहे, रोजगार मेळावा आहे, नमो रोजगार मेळावा बारामतीमध्ये, मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी आपल्यासोबत लंच करावा असं त्यांनी या पत्रामध्ये म्हटलेलं आहे. पत्र लिहून ही विनंती केलेली आहे. कसं पाहता आपण या सगळ्याकडे? जर या निमंत्रणाला मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री गेलेत तर त्याचा परिणाम महाविकास आघाडीवर होईल का?
मला असं वाटतं हा आदरातिथ्याचा भाग आहे, हा काही राजकारणाचा भाग नाही. शरद पवार साहेब या राज्याचे नव्हे तर देशातले एक ज्येष्ठ नेते, त्यांचा एक स्वभाव आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. राजकारणाच्या ठिकाणी राजकारण असतं, आदरातिथ्याच्या जागी व्यक्तिगत संबंध त्याच्या जागी असं जर राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आपल्या शहरात आपल्या गावात येत असतील तर मला असं वाटतं साहजिकच ते कोणत्या पक्षाचे काय हे बघितलं जात नाही. त्यांचा एक आदरातिथ्याचा भाग म्हणून अशा पद्धतीनं जर त्यांनी जेवणाचं निमंत्रण दिलं आणि समजा हे गेले तरी मला वाटत नाही त्याच्यात काही वावगं आहे, त्याच्यात फार लगेच राजकीय काही होईल असं मला नाही वाटत त्याच्यात.
पण निमंत्रण निमंत्रण जी निमंत्रण पत्रिका आहे त्या या कार्यक्रमाला यायची आपली इच्छा आहे अशी माहिती मिळते की शरद पवारांनी ही निमंत्रण पत्रिका छापण्याच्या आधीच आपण या कार्यक्रमाला येऊ इच्छितो आपण आणि सुप्रिया सुळे असं इच्छा व्यक्त केली होती, हे पत्र पाठवलेलं होतं, तरी निमंत्रण पत्रिकेमध्ये दोघांचीही नावं नाही आहेत.
पण त्यालाच धरून
यावर आपलं काय म्हणणं?
मला वाटतं सुप्रियाताईंचं नाव आहे, पवार साहेबांचं नाव नाही असं मला कळालं नाही. शरद पवार साहेब फार निमंत्रण पत्रिकेत नाव असलं आणि नसलं असं व्यक्तिमत्व मुळीच नाहीये आणि तेही निमंत्रण पत्रिकेत नाव नाही म्हणून रुसणार आणि आहे म्हणून येणार असंही काही त्यांचं नाही असं मला वाटतं.
पण सातत्यानं अजितदादा पवार आणि शरद पवार यांच्या सुद्धा मध्ये कौटुंबिक का असेना परंतु भेटी होत असतात, एकमेकांबरोबर त्यांचं उठणं बसणं आहे आणि अशात आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि दुसरे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे सुद्धा जर या जेवणाच्या आमंत्रणाला गेले तर महाविकास आघाडीला किंवा तुमच्या पक्षाला त्यात काही वावगं वाटेल?
बिलकुल काही वावगं वाटायचं कारण नाही. शरद पवार साहेबांचं व्यक्तिमत्व फार मोठं आहे, असं एखाद्याला जेवायला बोलवलं म्हणून त्यांच्या विचारात परिवर्तन होईल किंवा त्यांचे विचार वेगळे असतील असं मानायचं काहीच कारण नाही. हा एक आदरातिथ्याचा आपल्या संस्कृतीचा भाग आहे आणि त्यामुळे याच्यात फार राजकीय मला असं वाटतं आपण वास येऊ द्यायची गरजच नाही आहे.
Ashish Shelar यांनी जे ट्विट केलंय ते म्हणाले की शरद पवार यांनी महाराष्ट्राची संस्कृती दाखवली, मात्र दुसरीकडे उद्धव ठाकरे यांनी जी बाळासाहेबांची वडिलोपार्जित परंपरा होती ती बंद करून टाकली, त्यांचा तो अहंकारपणा होता, असं ट्विट केलंय.
मला वाटतं भारतीय जनता पार्टीने हा अहंकारपणा शिकवायची गरज नाही. तुमच्या विरोधात बोललं तरी ईडीची चौकशी लावणारे काय अहंकाराची भाषा शिकवणार आहे? तुम्हीच पाया पडत होते, पण तुमच्या विरुद्ध बोलायला लागलं की याला ईडीची चौकशी, सीबीआयची चौकशी, हा तुमचा कोणता अहंकार आहे? आणि मला वाटतं Ashish Shelar वगैरे उद्धवजींच्या विषयी बोलल्याने त्यांना थोडं प्रसिद्धी मिळते म्हणून बोलत असतात. Ashish Shelar वक्तव्याचं तसं भारतीय जनता पार्टी किती दखल घेते आणि लोकही किती दखल घेतात हा प्रश्नच आहे.
सर, भाजपमध्ये कुठेतरी लोकसभेच्या काही जागांवरून रस्सीखेच पाहायला मिळते आहे महायुतीमध्ये. कसं पाहता, महायुती एका ठिकाणी म्हणते की आम्ही पूर्णपणे एकत्रित आहोत, मात्र काही लोकसभेच्या जागांवरून त्यांच्यामध्ये मतभेद आणि रस्सीखेच दिसते.
हे पहा, कित्येक उमेदवार महायुतीचे जरी असले तरी ते भारतीय जनता पार्टीच्या चिन्हावर लढतील अशा प्रकारची स्थिती आहे. अजून बघा काय काय होतं. ही तर लोकसभेची निवडणूक आहे, अजून विधानसभेला तर बघा काय काय होईल. यांना फरफटत फरफटत भारतीय जनता पार्टीच्या मागे जावं लागेल. भारतीय जनता पार्टी आता जे दात दाखवते ते वेगळे आहे, त्यांचे खाण्याचे वेगळे, दाखवायचे वेगळे, आणि इलेक्शन झाल्यावर तर आणखी बघा तुम्हाला कोणते दात दाखवले जातील. दोन्ही पक्षाला सांगतोय मी, जे आमच्यातून गेलेले गद्दार लोक आहेत त्यांनाही आणि अजितदादांनाही.
मात्र यानंतर महाविकास आघाडीची कोणतीही बैठक पार पडणार नाहीये, संजय राऊतांनी तर ते स्पष्ट केलेलं होतं. जागा वाटपाचा तिढा आहे तर हा कधी सुटेल?
तिढा वगैरे कोणताही नाही. जागा वाटपाच्या सगळ्या चर्चा झालेल्या आहे. थोडे जे काही छोटे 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 म्हणजे महत्वाचे जे विषय असतील ते फायनल शेवटी शीर्ष नेतृत्व त्याच्यात निर्णय घेत असतं. खालच्या स्तरावर या सगळ्या गोष्टीचं क्लिअरिटी झालेली आहे. वरच्या स्तरावर जे काही थोडं बहुत राहिलं ते मला वाटतं उद्धवजी ठाकरे साहेब, शरद पवार साहेब, सोनियाजी गांधी किंवा राहुलजी गांधी किंवा खरगे साहेब मिळून वाटतं सॉर्ट आउट होईल. फार मोठा विषय नाही.